एक अभिनेत्री, तिच्या अभिनयाने नाही तर तिच्या निर्णयाने लोकांना सणसणीत उत्तर दिलं. तिचं नाव म्हणजे Neena Gupta. आणि दुसरीकडे क्रिकेटरचा कल्ट फिगर विवियन रिचर्ड्स. प्रेमाचं बिनधास्त एक्सप्रेशन, लग्नाशिवाय गरोदरपण आणि सिंगल मदर होण्याचा निर्णय, सगळं काही अगदी 80-90च्या दशकात घडलं, तेही भारतामध्ये. नीना आणि विवियनचं अफेअर काही खाजगीत नव्हतं, सगळ्यांनाच माहीत होतं ते. ही जोडी जरा हटके होती. पण मग 1989 साली एक धमाका झाला. नीना गरोदर असल्याचं समजलं आणि आता समाजाच्या चौकटी, लोक काय म्हणतील, करिअरचं काय, असे प्रश्न त्यांच्या समोर आले. पण नीना घाबरले नाही. उलट त्या क्षणी तिचं आयुष्य बदलून टाकणारा एक ठाम निर्णय तिने घेतला. हे बाळ जन्माला घालणार असं म्हणत. पण थांबा, इतकं सरळ नव्हतं हे सगळं. ती म्हणते, माझा जीव आनंदाने भरून गेला होता, पण तेवढ्यात मनात असंख्य भीती आणि प्रश्न येत होते. मी सिंगल मदर होणार होते. विवियन भारतात नव्हता. काही लोक म्हणाले गर्भपात कर, काहींनी सिंगल मदर होण्याचे तोटेही सांगितले. पण मी शांतपणे ऐकून घेतलं आणि नंतर मी स्वतःशीच बोलली की माझं मन काय म्हणतं, आणि उत्तर आलं, माझं मन खुश आहे. या गोष्टीवर नीना थेट विवियनला फोन करते. तो त्यावेळी आपल्या देशात असतो. ती त्याला म्हणते, मी बाळाला जन्म देणार आहे, तुला काही अडचण आहे का? आणि तिकडून आवाज येतो, I am happy, go ahead. बस, या एका वाक्यानं नीना गुप्ताच्या निर्णयाला दिशा मिळाली. मसाबा गुप्ता या दोघांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून या जगामध्ये आली. नीनाचं म्हणणं स्पष्ट होतं, मला या बाळाला जन्म द्यायचाच होता, पण वडिलांची मानसिक संमती मिळणंही तितकंच गरजेचं होती. विवियनने साथ दिली आणि मी धाडसाने पुढे गेले. म्हणजेच काय तर खऱ्या प्रेमात कधी कधी लग्न लागत नाही, फक्त समजून घेणं लागतं. विवियन विवाहित होता, वेगळ्या देशात राहत होता, पण तरीही काही काळ दोघांचं अफेअर सुरू राहिलं. पण शेवटी नीना पुढे गेली. तिच्या जीवनात विवेक मेहरा आले आणि नातं अधिक अधिक भक्कम होत गेलं. ही फक्त प्रेमकहाणी नाही, ही एका स्त्रीच्या आत्मसन्मानाची आणि तिच्या निर्णयशक्तीची आणि तिच्या एकटीच्या लढाईची गोष्ट आहे. म्हणूनच नीना गुप्ताचं आयुष्य हे स्क्रिप्ट नसून एक रिअल हिरोईनसारखं आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय? असा निर्णय त्या काळात घेणं खरंच सोपं असेल का? आपलं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल Maharashtra Liveला नक्की Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.